Lok Sabha निवडणुकांसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान आज झालं. देशामध्ये एकशे दोन मतदारसंघांमध्ये पहिल्या टप्प्याचं मतदान आज झालंय. यात राज्यातल्या पश्चिम विदर्भातल्या पाच मतदारसंघांचा समावेश आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत राज्यात चोपन्न पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झालंय. पहिल्या टप्प्यातील मतदान आज सकाळी सात वाजल्यापासून सुरू झालं. सर्वाधिक मतदान Gadchiroli चिमूर मतदारसंघामध्ये पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के एवढं झालंय. देशामध्ये सर्वच भागात जोरदार उन्हाळा सुरू आहे आणि त्याचाही परिणाम मतदानावर झाल्याचं दिसून येत आहे. मात्र काही भागात मतदान केंद्रांबाहेर रांगा लावून मतदान सुरू असल्याचं दिसून आलं. याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी रजत वशिष्ठ. रजत, देशात पहिल्या टप्प्याचं मतदान पूर्ण झालेलं आहे. Maharashtra मध्ये आज देखील आपण पाहतोय की ज्या प्रकारे पाच वाजेपर्यंतचा जो अंदाज वर्तवला जातोय पंचावन्न पूर्णांक एकोणऐंशी टक्के इतक्या मतदानासंदर्भातला, कशा प्रकारे आज मतदानाला प्रतिसाद राहिला मतदार राजाचा?
विशाल, खरं पाहिलं तर ज्या पद्धतीचा ऊन आणि जेवढं तापमान आज पूर्व विदर्भात होता त्याला पाहता असं म्हणावं लागेल की मतदार राजाने त्याचा कर्तव्य बजावला आहे. जर मतदार याद्यांमधील काही चुका राहिल्या नसता तर आणखी मतदानाचा प्रतिशत जो आहे तो जास्त राहू शकला असता.
हम्म.
पाच वाजेपर्यंत सरासरीने पंचावन्न टक्क्यांच्या जवळपास मतदान जो आहे तो विदर्भातील पाच मतदारसंघांमध्ये झालेला आहे. मात्र त्यानंतरचा एक तास आणि अंतिम आकडेवारी जेव्हा जाहीर होईल तर अशी शक्यता आहे की ज्या ज्या ठिकाणी जेवढा मतदान झालेला आहे त्यापेक्षा आठ ते दहा टक्क्यांनी मतदान जो आहे तो सहा वाजेपर्यंत जो पर्यंतचा जो आहे तो वाढेल अशी शक्यता आहे. त्यामुळे सर्वच मतदारसंघांमध्ये मागच्या वर्षीच्या मतदानापर्यंत किंबहुना थोडाफार कमी अधिक प्रमाणाने जास्त मतदान जो आहे तो होऊ शकेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे.
हम्म.
मात्र मागच्या वेळसारखाच मतदान झालेलं आहे. सत्ताधारी म्हणत होते की आमची लाट आहे, विरोधक म्हणत होते की सत्ताविरोधी लाट आहे. मात्र मतदानाची टक्केवारी जी आहे ती जवळपास सारखीच मागच्या वेळसारखीच होणार आहे अशी अशी चिन्ह जी आहे ते दिसत आहे. त्यामुळे आजचा मतदान कोणाच्या बाजूला गेला आहे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं पाहिलं तर Nagpur मध्ये जी काही लढत होती नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, त्या संदर्भात असं म्हटलं जात होतं की नितीन गडकरी यांचा पारडं जड आहे, मात्र काँग्रेसनेही जोरदार लढत दिली.
हम्म.
आता Nagpur चा कौल कोणाच्या बाजूने जाते त्या संदर्भात कार्यकर्ते वेगवेगळे आडाखे बांधत आहेत.
हम्म. हम्म.
Chandrapur मध्ये खूप कडवी लढत होती सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर आणि त्याच पद्धतीने मतदानही झालेलं आहे. त्यामुळे अजूनही अंदाज बांधता येणं शक्य नाहीये की त्या ठिकाणी काय होऊ शक काय होऊ शकेल. Bhandara Gondia मध्येही भाजप आणि काँग्रेसमध्ये सरळ लढत होती.
Gadchiroli मध्येही तशीच पद्धती तशाच पद्धतीची लढत होती. त्यामुळे नेमकं पूर्व विदर्भाचा कौल कुणाच्या दिशेने गेला आहे या मतदानाच्या टक्केवारीवरून सांगणं थोडंसं अवघड आहे.
नक्कीच.
हळूहळू ज्या पद्धतीने वेगवेगळ्या भागातील रिपोर्ट्स यायला लागतील, राजकीय कार्यकर्त्यांकडून जे काही रिपोर्ट्स त्यांच्या पक्षांना यायला लागतील, त्याच्यानंतर उद्यापर्यंत परिस्थिती.
हम्म हम्म. खरं ना राजित, म्हणजे एका बाजूला आपण बघतोय की सर्व उमेदवारांनी आपली ताकद पणाला लावलेली आहे, मात्र आज त्यांचं जे भवितव्य आहे ते मतदार राजानं मतपेटीमध्ये बंद केलेलं आहे आणि ते कुणाच्या बाजूने आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. तुर्तास दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.